नमस्कार, मी Anita Yelkar, Anita's kitchen and garden आपल्या सर्वांचं स्वागत करते. आता हे आमच्या माहेरच्या गौराई आहे, ते आम्ही आता विसर्जनसाठी चाललो आहोत विहिरीवर. Gauri Ganpati आज विसर्जन आहे, तर आता तुम्ही येत आहे आमच्यासोबत. आमच्याकडे गणपती समुद्रावर विसर्जन करतात आणि गौराई आमच्या इथे विहिरीवर विसर्जन करतात. तर आता आम्ही सगळे विहिरीवर चाललेलो आहोत महिला मंडळ, तर तुम्ही येत आहे आमच्यासोबत.
तो हात
गणपती काढतात. आता आमच्या शेजारचा गणपती पण आमचे गुरुनाथ दादा आहेत, त्यांचा पण गणपती आमचा आता निघालेला आहे विसर्जनसाठी. सगळे आता आपण गणपती विसर्जनसाठी चाललेलो आहोत.
गणपती बाप्पा
मोरया. त्या पण आमच्या गौराईच आहे तिथले, आमच्या वाडीतले आमच्या सगळ्या आता गौराई चालल्या विसर्जनसाठी.
विसर्जनाला
विसर्जनाला जाऊया. अनिता मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. मोरया. चला, अशा प्रकारे महिला मंडळ आमचे सगळे आता विहिरीवर चाललेलो आहोत आणि गणपती आमच्या समुद्राकडे चाललेले आहेत विसर्जनसाठी आणि महिला मंडळ सगळे गौरी विसर्जनसाठी विहिरीवर चाललेले आहेत.
गेलो मुंबईत, मला मुंबईत गेलो.
आता आमच्या वाडीतल्या अजूनही गौरी आलेल्या आहेत. 5 ते 6 गौरी असतात. आता तिसरी पण गौर आमच्या इथे आलेल्या आहेत, गौराई माता. हे सगळे आता आपण महिला मंडळ सगळे विहिरीवर आम्ही चाललेलो आहोत. तिकडे शेजारच्या खाडीजवळ आमचे गणपती घेऊन सगळे पुरुष मंडळी गेलेले आहेत. हा हा हा
बघणार आहे कोकम आगळी आणि कोकम कोकम. तुमची आई ही मुलगी माझी मोठी मुलगी.
हो, इथे इथे तुमची गौरी इथे आहे ना, इथे मध्ये राहा.
लाईन मध्ये लाईन आहे ना इथे बरोबर काढूया ना, सगळे पाया पडतो. ह्याच्यात काय आहे? ह्याच्यात काय आहे?
चालू केला
नाही,
जाम गर्दी झाली.
सगळ्या.
बोला.
चालेल. अशा प्रकारे आता सगळ्या महिला आमच्या जमल्या आहेत वाडीतल्या आमच्या. आता हळदी कुंकू चालू आहे, गौरा माताईना सगळ्यांना हळदी कुंकू चालू आहे. पहा तुम्ही आमच्याकडे गौरीचं पूजन कसं केलं जातं ते आणि विसर्जन कसं केलं जातं ते.
हा.
काय गौरी माते.
हा एक गौरी आले ना विचार आहे. एक मिनिट हे थांब तिकडे. गौराई माता आलेले आहेत, दर्शन घ्या तुम्ही सुद्धा. आता आता एक गौराई माता आलेले आहेत. गौराई पण आलेली आहे.
काय म्हणतात?
हो मस्त. नानी बरी आहेस ना?
आले नाही का गणपती बघायला?
गेलं.
आज गौर
हा?
आणि कुठे गेला आता?
गणपती जातो ना.
ताट बी लाव.
हो आज शूटिंग चालू आहे ना. चला तिकडे थांब एक मिनिट थांबा, प्रसादाची पद्धत आहे म्हणून.
तुमच्याकडे
हा आमच्याकडे गौराईला विसर्जनच्या वेळी आमच्याकडे अशी भाकरी असते तांदळाची आणि हे अशी प्रसाद असते, म्हणजे जी शेवग्याची भाजी असते ना त्याचा हा प्रसाद वाटला जातो. सगळेजण हे प्रसाद असा घेऊन येतात. शेवग्याची भाजी, शेगलाची म्हणतात आमच्याकडे त्याला, आणि हा तांदळाची भाकरी असते, असा हे सगळ्यांना प्रसाद वाटला जातो.
बघ ना, शोभा गेला.
या सगळ्या मुंबईवरून आमच्या सगळ्या काकी काकू सगळे आलेले आहेत. मुंबईवरून गौराईसाठी खास आलेले आहेत. बरेच चाकरमानी आमच्या वाडीमध्ये आलेले आहेत सगळे गणपतीसाठी. मी एकदा ना
तुझी बस माझ्या काका कशी होईल?
मी ठेवलेलो.
मी ठेवलं या पण आपला.
हा अशा प्रकारे सगळ्या गौरी आमच्याकडे आलेल्या आहेत आणि ह्या गौरींचा प्रसाद असा असतो आमच्याकडे. सगळ्या सुवासिनीच्या हातामध्ये ताटं आहे. ती गौरी ज्यांच्या ज्यांच्या गौरी असतात ना ते तांदळाची भाकरी आणि शेवग्या शेगलाची भाजी असते ती सगळ्यांना इथे वाटली जाते प्रसाद म्हणून. तर पहा हे अशा प्रकारे प्रसाद ठेवलेला असतो आणि हा सगळ्यांना वाटला जात असतो. आपणही येता प्रसाद घेण्यासाठी.
एक मिनिट द्या फक्त माझ्याकडे.
आता आमच्या जाऊबाई पण आलेल्या आहेत. जाऊबाईंचं पण पूजन चालू झालेलं आहे.
खाली बोलवत आहे, चला.
आणलाय पण हा होता ना हातात, मग म्हटलं काय सांभाळणार, इथून काढायचं, इथे येतो सावकाशी.
ए वहिनी,
जरा हो इकडे करा.
हा आता गळाभेट चाललेली आहे गौराईंची. जशी आपण जातो माहेरी आणि घरी जातो त्यावेळी भेटतो एकमेकांना, तशा गौराई सुद्धा आपला भेटतायत एकमेकांना. हा हे घ्या, गौराई माता पण एकमेकांना भेटतायत. हा ही दाखव.
या साईडला जरा अहो, तुमचे बांगड्या सगळ्या
अगं अनिता, बांगडी पडतात ग खाली, बांगड्या खाली पडायला लागल्या. थांब थांब थांब,
नाही वाकल्यामुळे
वाकवायची नाही, वाकल्यामुळे ती पडतीये. थांबा थांबा, थांब थांब जरा. हे पदर टाक गं दीदी.
हातच धरते हातात, हातच धरते म्हणजे वाकू नको.
हो इकडे बघा.
ठेव आता.
हा, गौराईंची सगळ्या गळाभेट झालेली आहे. अतिशय भावूक क्षण आहे हा. निरोप द्या. गौराईंची सगळ्या गळाभेट झालेली आहे. अतिशय भावूक क्षण आहे हा. विसर्जन असं करावं असं वाटत नाहीये, असं वाटतं ह्यांना असंच भेटत राहावं. भावूक क्षण झालेला आहे. अतिशय वाईट वाटतंय, गौराई चालल्यात घरी. जसं आपल्या माहेरचं माणूस कोणी जातं, सासरचं माणसं येतात घरी जातात, माहेरची जातात, तशा प्रकारे वाटायला लागलंय. आपल्या घरातील व्यक्ती बाहेर गावी चालले तसं वाटतंय. चालले सगळ्यांनी बघा तिकडे एकदा. अशा प्रकारे गौरी विसर्जनचा कार्यक्रम आपला संपला आहे. आणि आता आम्ही इकडे आमच्या खाडी शेजारी गणपती विसर्जन चालू आहे, तर तिथे आता आपण सगळे आता तिकडे चाललो आहोत. चला तर मग तुम्ही सुद्धा येते आमच्यासोबत गणपती विसर्जनासाठी. चला चला तर आम्ही आता आता आलेलो आहोत आरती या ठिकाणी. गणपती विसर्जन चाललेलं आहे. चला या या. धावून घ्या.
असे घ्या सगळं. हा, माणसं घ्या. माणसं सगळी आले. ते उभी राहा.
तांदोसकर, इळकर, तिजोडेकर यांनी तुझ्या प्रतिवर्षाप्रमाणे जी काय सेवा केली आहे ती मान्य करून घ्या. नकळत चूक अपराध झाली असेल तर क्षमा करा. केलेली सेवा मान्य करा. जे काय बाळ इथून मुंबईपर्यंत जे काय आहेत धंद्या नोकरी निमित्त आहेत त्यांचा धंद्या उद्योगात यश द्या. आणि दरवर्षी अशीच सेवा चांगली करून तुमची सदैव कृपा दृष्टी त्यांच्या अखंड पाठी द्यावा महाराजा.
हा, आमचा सासरचा बाप्पा, सासरे आमचे बसलेत खाली.
वैभव जानवे नाही ना?
चांदीच आता.
नक्की
गणपती घेऊन जाऊ आपण. घेऊ देत थांब, थोड्या वेळाने घेऊया, 2 मिनिटं.
काय
राजकारण.
सगळेच
हे हातात घेतलं.
दोन आहेत.
माझ्या त्याच्यामुळे काय होतं, आपल्या वाडीतले उत्सव बघायला मिळतात. पण दिलेत ना आईने पाम्पलेट आईने.
नाही दिले मला.
आई प्रसादी करायचं काम चालू आहे. असे प्रत्येक जण आपल्या जे प्रसादी आणलेली असतात ते सगळे असे तुकडे करतात प्रसादींचे आणि आता प्रसादी वाटप होणार आहे.
ओ बाबा नो, ते लाडू द्या कोपऱ्यात होता. ते लाडू
सगळेजण प्रसादी करत आहेत. आता प्रसादी वाटपाचा कार्यक्रम होणार आहे.
लाडू वाटीत जाऊ संपूर्ण टाका चला.
मार ना कोई तो.
कुठूनच नाही.
बाबांचा वडा द्यावा इकडे.
काय?
हा, एक कवड द्या इकडे द्या.
हा नको वाटा आहे कोणा गावठी नाही का गावात? हा हा हा, आणि एक तुकडं कर.
निघालेले आहेत. अतिशय भावूक क्षण झालेला आहे. बाप्पा चालेल आपले. अतिशय वाईट वाटत आहे गणपती जाताना. चाललेले आहेत. बाप्पा सांभाळून जावा, तुमची कृपादृष्टी सदैव आपल्या भक्तांवर ठेवा. पुढच्या वर्षी लवकर या गणपतीच्या. तर मग आता आपण गणपती पाच पाव. अशा प्रकारे आपला हा गणपती विसर्जन कार्यक्रम आता संपलेला आहे. आपल्याला हा भाग कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.
चल वरती.
आता.